तर आजचा विषय आहे अंकगणिती श्रेढीचे SN चे सूत्र. SN बरोबर n छेद 2 गुणिले 2a अधिक n वजा 1 d. या भागामध्ये आपण सराव संच 3.3 मधील प्रश्न आणि उत्तर पाहणार आहोत. प्रश्न नंबर 1, एका अंकगणिती श्रेढीचे पहिले पद 6 आणि सामान्य फरक 3 आहे, तर पहिल्या 27 पदांची बेरीज शोधा. तर अशा प्रकारे जेव्हा आता 27 पदांची बेरीज शोधायची आहे, त्यामुळे आपण आता SN चे सूत्र वापरणार आहोत. आधी प्रश्नामध्ये काय दिलंय ते बघूया. तर दिलेलं आहे पहिलं पद म्हणजे a बरोबर 6 आणि सामान्य फरक d बरोबर 3, पदांची संख्या n बरोबर 27. SN चं सूत्र लिहून घेतलं आणि त्यामध्ये किमती टाकल्या. S 27 बरोबर 27 छेद 2 गुणिले 2 गुणिले a म्हणजे 6 अधिक n वजा 1 27 वजा 1 d 3. हा कंस पहिला सोडून घेऊया मोठा. 6 दुणे 12, 27 वजा 1 26, 3, 12 अधिक 26 त्रिक 78 आणि 78 अधिक 12 90. आता हा जो छेदामध्ये 2 आहे त्याने 90ला भाग जाणार, भाग गेल्यानंतर 45 उरणार, मग 27 आणि 45चा गुणाकार 1215, म्हणून पहिल्या 27 पदांची बेरीज 1215 आहे. आता पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न नंबर 2, पहिल्या 123 समनैसर्गिक संख्येची बेरीज काढा. समनैसर्गिक संख्या म्हणजे 2, 4, 6, 8, 10 अशा येणार. कितीपर्यंत आहेत त्या दिलेल्या नाहीत, पण त्यांनी पहिल्या 123 म्हटलंय म्हणजेच n बरोबर 123. आता पहिलं पद बरोबर 2 आणि d बरोबर 4 वजा 2, कारण समनैसर्गिक संख्या 2 2च्या टप्प्याने वाढणार म्हणून इथे 2चा टप्पा आहे म्हणून 2 आला सामान्य फरक. आता SN चं सूत्र लिहूया. SN चं सूत्र लिहून घेतलं, किमती टाकल्या. n 123 आपल्याला काढायचं आहे म्हणून n बरोबर 123 छेद 2, 2 गुणिले a 2 आहे, n वजा 1 123 वजा 1 गुणिले 2. हा जो मोठा कंस आहे तो आधी सोडवून घेऊया. 2 गुणिले 2 4, 123 वजा 1 122 गुणिले 2, 4 अधिक 122 गुणिले 2 244 आणि 244 आणि 4 248. आता 123 आणि हे 248 अंशामध्ये आहेत, त्यांचा गुणाकार होणार आणि हे भागिले 2 आहेत ते त्या गुणाकाराला भागिले 2 होणार.
गुणाकार आला आहे 30,504 छेद 2. जर हा भागाकार केला तर उत्तर मिळणार आहे 15,252. म्हणून पहिल्या 123 समनैसर्गिक संख्येची बेरीज 15,252 आहे. आता पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न नंबर 3, 1 ते 350 पर्यंतच्या सर्व समसंख्येची बेरीज काढा. समसंख्या 2, 4, 6 असं सुरू होणार. त्यांनी कुठपर्यंत काढायचे ते दिले 350, म्हणून शेवटचा आकडा 350 आला. तर n बरोबर 350 छेद 2. समनैसर्गिक संख्या आहेत तर म्हणून 2चा टप्पा येणार, त्यामुळे छेदामध्ये 2 आहेत. भागाकार केला 175 मिळाले, म्हणजे n बरोबर 175 आहे. a बरोबर 2, सुरुवात 2 ने झाली आहे तर, आणि d म्हणजे सामान्य फरक 2 2चा टप्पा, म्हणून d बरोबर आले 2. आपण वजाबाकी करून पण काढू शकतो, म्हणजे 4 वजा 2 2. एस एनचं सूत्र लिहिलं, किमती घातल्या 175, जे आपण n काढला आहे तो एस 175 घेतले, n 175 छेद 2 गुणिले 2 गुणिले ए. ए किती आहे 2, 2 गुणिले 2 4. एन किती आहे 175 वजा 1 174 आणि डी 2. हा कंस आधी सोडवूया. 4 अधिक 174 गुणिले 2 348 आणि 348 आणि 4 बेरीज किती होणार 352. आता हे जे छेदातले 2 आहेत त्यांनी 352ला भाग घालणार, किती येणार 176. 175 आणि 176 यांचा गुणाकार केला 30,800. म्हणून 1 ते 350 पर्यंतच्या सर्व समसंख्येची बेरीज 30,800 आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न नंबर 4, एका अंकगणिती श्रेढीचे 19वे पद 52 आणि 38वे पद 128 आहे, तर पहिल्या 56 पदांची बेरीज शोधा. आता जे दिलेलं आहे प्रश्नामध्ये ते जर आपण घेतलं टी 19 बरोबर ए अधिक 18 डी बरोबर 52, तर इथे मी काय लिहिलंय टी एन बरोबर ए अधिक एन वजा 1 डी. हे जे सूत्र आहे या सूत्राप्रमाणे आपण जर बघितलं, हे सूत्र आपण आधीच्या भागामध्ये पाहिलंय, या सूत्रानुसार जर आपण गेलो तर ए अधिक 19 वजा 1, 19 वजा 1 म्हणजे किती 18 डी बरोबर 52 हे त्यांनी दिलंय. तसं टी 38 पण दिलंय. मग टी 38 बरोबर काय येणार ए अधिक एन वजा 1 डी म्हणजे ए अधिक 38 वजा 1 37 डी. इथे लिहिले आपण ए अधिक 37 डी बरोबर 128. आता ए अधिक 18 डी बरोबर 52 आणि ए अधिक 37 डी बरोबर 128 यांना समीकरण आपण मानूया 1 आणि 2 आणि आपण सोडवून घेऊया.
जर आपण समीकरणाचं निरीक्षण केलं तर बघतोय आपण की ए ए आहे, म्हणजे जर आपण वजाबाकी केली तर हे पद 0 होऊन जाईल आणि 128 मोठे 52 लहान आहे, तर आपण 2 मधून 1 वजा करूया. समीकरण 2 मधून समीकरण 1 वजा करणे, वजाबाकी केली, ए मधून ए गेला राहिला 0, 37 मधून 18 गेले 19 डी बरोबर 128 मधून 52 गेले राहिले 76, डी बरोबर 76, 19 गुणिले बरोबर चिन्हाच्या डावीकडे, उजवीकडे आल्यावर ते भागिले होणार आणि भागाकार केला 19 चौक 76, डी बरोबर 4. डी बरोबर 4 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवूया. ए अधिक 18 डी बरोबर 52, ए बरोबर हे जे 52 आहेत वजा 18 डी. आता आपण ए लाच का या बाजूला ठेवलं तर आपल्याला ए ची किंमत मिळावी म्हणून, तर 52 बरोबर वजा 18 गुणिले डी जे आपण काढले 4, 18 चौक 72, एक धन आणि एक ऋण संख्यांची वजाबाकी होणार आणि 72 मधून 52 गेले 20 उरले, मोठ्या संख्येचे चिन्ह वजा आहे म्हणून ए बरोबर वजा 20. आता डी बरोबर 4 आणि ए बरोबर वजा 20 अशा दोन किमती आहेत आपल्याकडे. हे दोन किमती आपण घालूया एस एनच्या सूत्रामध्ये. एस एन बरोबर सूत्र लिहून घेतलं, एस 56 बरोबर 56 म्हणजे 56 छेद 2 गुणिले 2 गुणिले वजा 20 अधिक 56 वजा 1 4. किमती घातल्या आपण. 56 आणि 2चा भागाकार 28, 20 दोन्ही 40, वजा चिन्ह आहे म्हणून वजा 40, 56 वजा 1 55 4, 28 गुणिले वजा 40 असेल, आधी हा गुणाकार करून घेऊया. 55 आणि 4चा गुणाकार 220 आणि आता ही वजाबाकी म्हणजे एक अधिक आहे एक वजा आहे, चिन्ह भिन्न वजाबाकी होणार आणि आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह. 220 मधून 40 गेले 180 राहिले. 220 धन होते म्हणून आपण अधिक लिहित नाही इकडे, तर 180 धन आले. 180 आणि 28 यांचा गुणाकार आला 5040, म्हणून पहिल्या 56 पदांची बेरीज 5040 आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न 5, 1 ते 140 मधील 4 ने भाग जाणाऱ्या संख्यांची बेरीज काढा. 4 ने भाग जाणाऱ्या म्हणजे 4च्या टप्प्याने पुढे जाणाऱ्या संख्या 4, 8, 12 अशा कुठपर्यंत घ्यायच्या? प्रश्नामध्ये दिले 140 म्हणून 140, तर n बरोबर 140 छेद 4. तर आधीच्या प्रश्नामध्ये आपण सम बघितल्या होत्या तिथे 2चा टप्पा होता म्हणून छेद 2 होते, आता 4चा टप्पा म्हणून छेद 4. भागाकार केला n बरोबर 35 मिळाले. ए बरोबर 4 पहिली संख्या आणि डी बरोबर 4 म्हणजे 4चा टप्पा सामान्य फरक 4. तीन किमती आहेत आपल्याकडे 35, 4 आणि 4. एसएनचं सूत्र लिहून घेतलं, किमती टाकल्या 35, 35 छेद 2 गुणिले 2 गुणिले 4, ए 4 आहे, अधिक 35 वजा 1 गुणिले 4.
आता 35 छेद 2 गुणिले पहिला हा जो कंस आहे मोठा तो सोडवून घेऊया. 4 दुणे 8, 35 वजा 1 34 गुणिले 4, 34 आणि 4चा गुणाकार केला आपण 136 आणि पुढच्या पायरीला 136 अधिक 8 144. आता हे जे अंशामध्ये आहेत 35 आणि 144 त्या दोघांचा गुणाकार होणार आणि छेद 2. 35 आणि 144चा गुणाकार 5040 छेद 2, उत्तर आलं 2520. त्यामुळे 1 ते 140 मधील 4ने भाग जाणाऱ्या संख्येची बेरीज 2520 आहे. प्रश्न सहावा, एका अंकगणिती श्रेढीच्या पहिल्या 55 पदांची बेरीज 3300 आहे, त्यानुसार 28वे पद शोधा. आपल्याला काय दिलं आहे? एन दिला आहे 55, सम दिली आहे, सम बेरीज 3300, एस बरोबर 3300. शोधायचं काय आहे? 28वं पद म्हणजे टी 28 बरोबर क्वेश्चन मार्क. सूत्र लिहून घेतलं एस एनचं, ज्या किमती आहेत त्या टाकल्या. एस 55, 55 छेद 2, 2 ए अधिक 55 वजा 1 डी. एस 55 किती आहे? 3300 बरोबर 55 छेद 2, 2 ए अधिक 55 मधून 1 गेला राहिले 54 डी. 3300 बरोबर 55 छेद 2 गुणिले, इथे बघा 2 आपण बाहेर काढूया कंसामधून, 2 बाहेर काढले, ए अधिक 2 ने भाग घातला 54ला, किती उरले 27 डी. 3300 बरोबर हे अंशातले, हे छेदातले 2 आणि हे अंशातले 2, 2 निघून जाणार, 2 2 निघून गेले, उरले 55 आणि ए अधिक 27 डी. ए अधिक 27 डी बरोबर येणार, हे जे 55 गुणिले 3300ला भागिले जाणार म्हणून 3300 छेद 55. ए अधिक 27 डी बरोबर 60, भागाकार केला 60 उरला, त्याला आपण समीकरण 1 म्हणूया. तर टी एनच्या सूत्रानुसार जर आपण गेलो तर काय येणार? टी एन बरोबर ए अधिक एन वजा 1 डी. टी 28 काढायला सांगितलंय तर टी 28 म्हणून काय येणार? ए अधिक 28 वजा 1 डी. ए अधिक 28 मधून 1 गेला 27 डी. म्हणजे या सूत्रानुसार टी 28 बरोबर ए अधिक 27 डी आहे. आणि आता आपण समीकरण 1 जेथे म्हटलं तिथे ए अधिक 27 डी बरोबर 60 आले आहे, म्हणून टी 28 बरोबर काय आलंय उत्तर आपलं 60, म्हणून 28वे पद बरोबर 60. तर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 7, एका अंकगणिती श्रेढीमधील 3 पदांची बेरीज 27 आहे व त्यांचा गुणाकार 504 आहे, तर पदे शोधा. अंकगणिती श्रेढीची सलग 3 पदं म्हणजे आपण खालीलप्रमाणे मांडू शकतो. पहिलं पद, दुसरं पद आणि तिसरं पद. दुसरं पद जर ए असेल तर त्याच्या आधीचं पद असणार ए वजा टी आणि एच्या पुढचं पद असणार ए अधिक टी. मग ती पदं काय झाली? ए वजा डी, ए आणि ए अधिक डी. 3 पदांची बेरीज आहे 27. समीकरणाच्या रूपात मांडल्यावर असं दिसेल.
डावीकडचं ए, आता डावीकडचं डी आणि हा डी कमी होऊन जातील. उरलं काय काय 1, 2 आणि 3. 3a बरोबर 27, ए बरोबर 27 छेद 3 केले तर 9 3 27, म्हणजे ए बरोबर आले 9. तर 3 पदांचा गुणाकार 504. आतापर्यंत आपण जे प्रश्नामध्ये दिले तेच काढतोय. 3 पदांचा गुणाकार 504, पुन्हा 3 पदं लिहून घेतली बरोबर 504. निरीक्षण केलं तर काय दिसतंय की ए वजा डी आणि ए अधिक डी, म्हणजे याच्या बदली आपण ए वर्ग वजा डी वर्ग असं लिहू शकतो. ए जो उरलाय ए आणि ए वर्ग वजा डी वर्ग बरोबर 504. ए बरोबर 9 आपण आता काढले त्याची उकल. ए बरोबर 9 आपल्याला माहीत आहे, किंमत टाकूया मिळालेल्या समीकरणामध्ये. ए 9, एचा वर्ग 81 वजा डी वर्ग बरोबर 504. 81 वजा डी वर्ग बरोबर हे 504 आणि हे जे 9 इकडे गुणिले आहेत बरोबर चिन्हाच्या डावीकडे, उजवीकडे आल्यावर काय होणार, भागिले 9 होणार. 81 वजा डी वर्ग बरोबर 56, भागाकार केला 56. आता डी वर्ग इकडे वजा आहे, बरोबर चिन्हाचे त्याला उजवीकडे आणलं, काय झालं डी वर्ग, वजा चिन्ह निघून गेलं. आणि हे जे 56 आहे ते आपण इकडे डावीकडे आणू, 81 वजा 56 म्हणजे डी वर्ग बरोबर किती उत्तर आलं 25. तर डी बरोबर म्हणजे 25 कोणाचा वर्ग आहे तर 5चा आहे, तो 5 अधिकही असू शकतो आणि वजाही असू शकतो. त्यामुळे आपल्याकडे आता दोन उत्तरं आहेत, ए बरोबर 9 आणि डी बरोबर अधिक किंवा वजा 5. त्यावरून आपण आता तिन्ही पदं सोडू शकतो. जर डी 5 असेल तर पदं येणार 9 वजा 5 9 आणि 9 अधिक 5. 9 वजा 5 म्हणजे 4, 9 आणि 9 अधिक 5 म्हणजे 14, 4 9 14. जरी आपण डी बरोबर वजा 5 घेतलं तरी सुद्धा आपली जी पदं आहेत ती अशीच मिळतात 14 9 4, 14 9 4. तर आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. तर आपण आता पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 8, एका अंकगणिती श्रेणीमधील 4 पदांची बेरीज 12 आहे, तिसरे पद व चौथ्या पदांची बेरीज 14 आहे, तर पदे शोधा. एका अंकगणिती श्रेणीतील 4 पदांची बेरीज 12, 4 पदं काय येणार, जर ए घेतलं तर एच्या आधीचं पद ए वजा डी, मग होणार ए वजा डी ए, ए अधिक डी, ए अधिक 2d. डीचा फरक फक्त आपण वाढवत गेलो, बरोबर 12. आपण बघूया इथे 1 2 3 आणि 4, 4 ए आहेत, 4 ए अधिक वजा डी अधिक डी निघून गेले, 2 डी उरले, अधिक 2 डी बरोबर 12. जर दोन्ही बाजूला 2 ने आपण भागलं तर काय येणार, 2 ए अधिक डी बरोबर 6. याला आपण समीकरण 1 म्हणू.
आता जे प्रश्नामध्ये पुढे दिले, काय दिले, तिसऱ्या व चौथ्या पदाची बेरीज 14 आहे. तिसरं पद म्हणजे इथे आपण घेतलंय ते ए अधिक डी आणि चौथं पद ए अधिक 2d बरोबर 14. 1 आणि 2, 2a आणि डी 2 आणि 1 3d बरोबर 14. हे दुसरं समीकरण. 2 मधून 1 वजा करू आपण, 2a आणि 2a निघून गेले वजाबाकी केल्यावर. 3d मधून d गेला, 2d उरले आणि 14 मधून 6 गेले, किती उरले 8. 2d बरोबर 8, d बरोबर 8. हे जे 2 इकडे गुणिले इकडे आणले भागिले झाले, भागिले 2, d बरोबर 4. आता d बरोबर 4 ही किंमत आपण 2a अधिक d बरोबर 6 या समीकरणामध्ये आपण ठेवूया. 2a अधिक 4 बरोबर 6. 2a बरोबर हे जे 6 आहेत हे 4 इकडे येऊन वजा होणार, 6 वजा 4. 2a बरोबर 2, a बरोबर 2/2 म्हणजे 1. तर दोन किमती आपल्याला मिळाल्या, d ची आणि a ची. D बरोबर 4, a बरोबर 1. दोन्ही किमती घेतल्या आणि 4 आपण पदं जी मानली होती आधी ती लिहून घेतली एकाखाली एक. A वजा d, a, a अधिक d, a अधिक 2d. किमती घातल्या 1 वजा 4 1, 1 अधिक 4 आणि 1 अधिक 2 गुणिले 4 आणि सोडवून घेऊया. 1 वजा 4 म्हणजे वजा 3, 1, 1 अधिक 4 5 आणि 1 अधिक 4 2 8 म्हणजे 8 अधिक 1 9. म्हणून पदं काय आलेली आहेत वजा 3, 1, 5 आणि 9. आता पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 9, एका अंकगणिती श्रेढीचे 9वे पद 0 आहे, दाखवा की 29वे पद 19व्या पदाचे दुप्पट आहे. एनव्या पदाचे सूत्र जे आपण पहिल्या भागामध्ये आधी बघितलं आहे की Tn बरोबर a अधिक n वजा 1 t. जे प्रश्नामध्ये दिलंय 9वे पद 0 आहे तर काय येणार T9 बरोबर a अधिक 9 वजा 1 म्हणजे किती 8, 8d. T9 0 आहे म्हणून 0 घेतलं, a अधिक 8d, a बरोबर हे जे अधिक 8d आहे बरोबर चिन्हाच्या डावीकडे पाठवूया, मग काय येणार a बरोबर वजा 8d. आता 29वे पद टी 29 जर घेतलं तर येणार a अधिक 28d, 28 म्हणजे 29 वजा 1 28d. a ची किंमत जी आले वजा 8d ती घालूया इथे, वजा 8d अधिक 28d. वजाबाकी होणार, 28 मधून वजा 8 गेले 20 उरले, 20d. आता 19वे पद, 19वे पद बरोबर काय येणार a अधिक 18d, 19 वजा 1 18. ए आलेला आहे वजा 8d अधिक 18d, 18तून 8 जाणार राहणार 10d. आता जी अट दिलेली आहे प्रश्नामध्ये त्यानुसार आपण बघणार की T29 बरोबर 2 गुणिले T19, ही आपली अट आहे ना, 19वे पद दुप्पट असेल 29 तपासायचं आहे तर T29 आहे 20d, 2 गुणिले T19 आहे 10d, इकडे 10 दुणे 20, 20d म्हणजे 20d बरोबर 20d म्हणजे डावी बाजू बरोबर उजवी बाजू, म्हणून 29वे पद 19व्या पदाचे दुप्पट आहे हे आपण दाखवलं.
इथे आपला सराव संच संपलेला आहे.